नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं pharmacy दोन हजार पंचवीस सव्वीसची जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया होती ती ही बावीस ऑगस्ट रोजी संपलेली आहे आणि यानंतर pharmacy ची नेमकी प्रक्रिया पुढे कशी असणार आहे, कधीपासून पुढचे राऊंड सुरू होतील, याबद्दल विद्यार्थी व पालकांची कायमस्वरूपी विचारणा होती आहे. तर सगळ्याच पालकांच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेअर करणार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना pharmacy या कोर्ससाठी भविष्यात प्रवेश घ्यायचा असेल, अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले आपल्याला या ठिकाणी पाहता येईल की online registration of application and uploading required document by the candidate for admission on website याची तारीख ही बावीस ऑगस्ट होती. आज आपण पंचवीस ऑगस्टला हा व्हिडिओ पोस्ट करतो आहे. तर पंचवीस तारखेला display of the provisional merit list for Maharashtra state and all India candidate on website, पंचवीस ऑगस्टला जे आहे तर सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या pharmacy प्रवेश प्रक्रियेसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत त्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणं अपेक्षित आहे. आपण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वीपर्यंत प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट उपलब्ध झालेली नाही आहे. जशी ती उपलब्ध होईल ती मी आपल्याला नक्की शेअर करेल. तुर्तास पंचवीस तारखेला जे तर ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल, म्हणजे आज आपल्याला उपलब्ध होईल. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर तुमची जबाबदारी काय आहे? तर या लिस्टमध्ये जे तुमचे डिटेल आहेत ते बरोबर आहेत का हे चेक करण्याची जबाबदारी आपली आहे. जर तुमचं नाव बरोबर आहे, कॅटेगरी बरोबर आहे, जेंडर बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, तर आपल्याला काही करायचं नाही आहे. पण जर तुमच्या भरलेल्या माहितीपैकी एखादी माहिती जर तुम्हाला त्या ठिकाणी चुकीची वाटत असेल किंवा करेक्ट नसेल जेंडरच्या संदर्भानं, डेट ऑफ बर्थच्या संदर्भानं, तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ग्रिव्हन्सेस रेज करता येतील. Candidate shall raise the grievances about correction required in the data displayed in the provisional merit list through his her login. म्हणजे जर काही करेक्शन असेल या मेरिट लिस्टमध्ये, तुमच्या नावासमोर काही डेटा चुकलेला असेल, तर ते करेक्ट करण्याच्या संदर्भानं तुम्हाला तिकीट रेज करावं लागतं. तुमच्या लॉग इन I डीमध्ये जाऊन तुम्हाला ती प्रक्रिया करावी लागते आणि यासाठी सव्वीस ऑगस्टपासून एकोणतीस ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. आत्तापर्यंत pharmacy रजिस्ट्रेशनसाठी खूप सारे एक्सटेन्शन टाईम टू टाईम मिळाले, परंतु आता यानंतर कुठलंही नवीन एक्सटेन्शन मिळणार नाही. हे शेवटचं एक्सटेन्शन बावीस ऑगस्टला ऑलरेडी संपलेलं आहे आणि आता जी काय प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश होईल त्यानंतर ग्रिव्हन्सेस रेज होतील आणि final merit list, display of the final merit list of Maharashtra state and all India candidate on website एकतीस ऑगस्ट. थोडक्यात काय, तर एकतीस ऑगस्टला महाराष्ट्राची pharmacy ची फायनल मेरिट लिस्ट जी आहे ते आपल्याला पाहायला मिळेल.
आता यानंतर पुढचा प्रवास सुरू होतो जो की कॅप राऊंडच्या संदर्भानं असेल. तर महाराष्ट्रामधले अनेक विद्यार्थी असे असतात की जे प्राधान्यानं पहिले मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतात, तिकडं जर आपल्याला ॲडमिशन नाही मिळालं तर मग ते pharmacy ला जातात, असे बरेच मुलं असतात. त्यामुळं मोस्टली pharmacy ची प्रक्रिया प्रक्रिया जी आहे ती ही टप्प्याटप्प्याने डिले केली जाते किंवा ती उशिरा सुरू होते असं आपण त्या ठिकाणी म्हणूया. त्यामुळंच बरेच रजिस्ट्रेशन जे आहे ते एक्सटेन्शन त्या ठिकाणी झाले आणि त्यामुळं जे आहे आता ही प्रवेश प्रक्रिया जी आहे ती आत्तापर्यंत जी आहे ती सुरू झालेली नाही. एकतीस ऑगस्टला फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर आपण असं अपेक्षित धरूया की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होईल आणि जर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झाली तर पंधरा सप्टेंबरपर्यंत पहिला राऊंडसुद्धा त्या ठिकाणी कंप्लीट होऊ शकतो. अर्थात सी ई टी सेलकडनं जे सध्या पब्लिश झालेलं शेड्यूल आहे ते एकतीस ऑगस्टपर्यंतचं आहे, परंतु या दरम्यानच्या काळामध्ये बी एम एसचा एखादा राऊंड होऊ शकतो सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, बी एच एम एसचा राऊंड होऊ शकतो. त्यामुळं साधारण हा एखादा राऊंड झाल्यानंतर जे ते pharmacy ची प्रक्रिया पुढची सुरू होईल असं आपण या ठिकाणी अपेक्षित धरूया. तुर्तास pharmacy संदर्भामध्ये पंचवीस ऑगस्टला म्हणजे आज प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश होईल. ती लिस्ट तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुमचे डिटेल काळजीपूर्वक चेक करून घ्या. तुम्हाला जर काही डिटेलमध्ये चुकीचं वाटत असेल तर तुम्ही त्यासाठी ग्रीव्हन्सेस रेज करता येतील. फायनल मेरिट लिस्ट एकतीस ऑगस्टला येईल. योगायोगानं त्या दरम्यान जर पुढचं शेड्यूल आलं तर तेही तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेल. तुर्तास जे जे मुलं pharmacy प्रक्रियेत आहेत अशा मुलांना मागच्या बऱ्याच दिवसामध्ये pharmacy च्या ॲडमिशनबद्दलचं कुठलेही अपडेट नव्हते, म्हणून आपण हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा आणि असंच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.